कुपवाडमध्ये 'उद ग आई उद्याच्या' गजरात श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला उत्साहात प्रारंभ. कुपवाड शहरवासियांचे ग्रामदैवत तसेच जागृत देवस्थान आणि श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला मंगळवारी 26 डिसेंबरपासून उत्साहात प्रारंभ झाला असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेश पाटील यांनी दिली. मंगळवार 26 डिसेंबर ते सोमवार 1 जानेवारी अखेर यात्रा संपन्न होणार आहे. यावेळी रमेश पाटील म्हणाले, यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त सर्व विधी भक्तिमय वातावरणात पार पडणार आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी मंगळवारी 26 डिसेंबर रोजी देवीस तेल चढविणे, बुधवार 27 रोजी गंधोटी, गुरुवार 28 रोजी भाजी भाकरी नैवेद्य, शुक्रवार 29 रोजी महानैवेद्य व बोनी, रात्री जोगत्याचा कार्यक्रम, शनिवारी 30 रोजी यल्लम्मा देवीच्या पालखीची मिरवणूक, संध्याकाळी 5 वाजता कीच असे धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या किचाचे मानकरी रोहिदास समाज कुपवाड व राजू सदाशिव जाधव पुजारी आहेत. शनिवारी सायंकाळी 7 वाजता अकूज ड्रीमलँड मैदानावर महादेव मनवकर कराड यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. सोमवारी 1 जानेवारी रोजी मंदिराजवळ महाप्रसादाचे आयोजन केले आहे. सर्व भाविक भक्तांनी दर्शन घेऊन यात्रा कमिटी सहकार्य करावे असे आवाहन रमेश पाटील यांनी केले आहे. संयोजन भाऊसाहेब पाटील, बापूसाहेब खांडेकर, अशोक रासकर, CR Patil, Prakash Patil, Gajanan Patil, Maruti Narute, Krishna Kokare यात्रा कमिटीचे सर्व सदस्य करीत आहेत.
देवी यात्रा 1982 पासून सुरुवात झाली. आज या यात्रेचं 41वं वर्ष आहे. यात्रेचा प्रारंभ 26 डिसेंबर रोजी झाला असून 26 डिसेंबर ते 1 जानेवारी 2024 या दरम्यान यात्रा पार पाडणार आहे. 26 डिसेंबर रोजी देवीला तेल चढवण्याचा कार्यक्रम होता आणि 27 डिसेंबर रोजी देवीचे गंधोटीचा कार्यक्रम होता आणि काल 28 डिसेंबर रोजी भाजी भाकरीचा नैवेद्याचा कार्यक्रम होता आणि आज 29 डिसेंबर रोजी देवीचा मुख्य दिवस म्हणजे यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे देवीचा मुख्य नैवेद्य पोळी भाजीचा नैवेद्य असतो. आणि त्यानंतर आज संध्याकाळी ठीक 8 वाजता सर्जेराव पाटील देवमामा सावर्डेकर यांचा भरगच्च जोगत्याचा कार्यक्रम होणार आहे. आणि उद्या 30 डिसेंबर रोजी यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे देवीची पालखी जी अग्निकुंडातून जाते त्याला कीच असे म्हणतात, तो कार्यक्रम उद्या संध्याकाळी 6 वाजता होणार असून त्यानंतर संध्याकाळी 8 वाजता माधव मनवकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आहे. आणि 1 जानेवारी 2024 रोजी ठीक सकाळी 11 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.